हिवाळा सुरू झाला आहे. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये तुरीच्या शेंगा येतात, पण ह्या तुरीच्या शेंगापासून भाजी बनवली जाते, अजून बऱ्याच गोष्टी बनवल्या जातात. पण आज मी तुमच्यासाठी काय बनवणार आहे हे ऐकल्यावर तुम्ही थोडा विचारच कराल, कारण हा एक असा पदार्थ आहे अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. आणि त्याचबरोबर हा पदार्थ बनवल्यानंतर तुम्हाला पोळी किंवा भाजी बनवायची गरज नाही, फक्त हा पदार्थ जरी खाल्ला तरी पोट तुमचं आरामामध्ये भरून जातं. आज एक हा असा पदार्थ बनवणार आहे ज्याचं नाव ऐकल्यावर तुम्ही म्हणाल, अरे पण इतकं हे झकास लागतं का? हो, कारण आजच्या या रेसिपीमध्ये तुरीच्या शेंगाचा खूप छान असा एकदम चवीला मसालेदार आणि चटपटीत असा पुलाव बनवणार आहोत. आता पुलाव बनवण्यासाठी इथं कुकरमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहेत. आता खडे मसाल्यांमध्ये इथं चक्रीफूल, दालचिनी, त्याचबरोबर लवंग, मिरे घेतलेले आहेत. लसूण खोबरं ठेचून घेतलेले आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, त्याचबरोबर टोमॅटो चिरून घेतला आहे. आता जे आपण खडे मसाले घेतले होते ते इथं आपल्याला टाकायचे आहेत. खडे मसाला टाकल्यानंतर हे मसाले तेलामध्ये खूप छान पद्धतीने भाजून द्यायचे आहेत आणि मगच बाकीच्या वस्तू आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. तेलामध्ये व्यवस्थित जर फ्राय झाले मसाले तर त्याचा स्मेल खूप छान येतो. आता मसाले भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली आहे आणि एक चमचा जिरे टाकलेले आहेत. आता जिरे चांगले तडतडले की ह्याच्यामध्ये जो आपण कांदा चिरून घेतला होता तो टाकायचा आहे. इथे एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतला होता, त्याचबरोबर तीन ते चार हिरवी मिरची टाकली आहे इथं. आता हे सर्व टाकल्यानंतर कांदा मिरची आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये कांदा व्यवस्थित भाजला जातो. कांद्याचा कलर चेंज झाल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये लसूण खोबरं टाकणार आहे. लसूण खोबरं आणि जिरे हे मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं होतं. आता लसूण खोबरं टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये लगेच आपल्याला एक मिनिटभरात टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटोही आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. अगदी एक ते दोन मिनिटं आपल्याला टोमॅटो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता टोमॅटो व्यवस्थित परतवला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, त्याचबरोबर पाव चमचा गरम मसाला टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि याच्यामध्ये आपल्या घरी जी आपण वापरतो कांदा लसूण मसाला किंवा चटणी जी असते ती इथं पाऊण चमचा टाकायची आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर व्यवस्थित हे मसाले आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय मसाला एकदम व्यवस्थित भाजला आहे. इथं माझ्याकडे बिर्याणी मसाला नव्हता त्यामुळे मी टाकलेला नाहीये, पण तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल तर तुम्ही नक्की टाकू शकता. आता जे आपण सोलून घेतलेल्या तुरीच्या शेंगा होत्या त्या टाकायच्या आहेत. तुरीच्या शेंगा टाकल्यानंतर अगदी मिनिटभर आपल्याला परतवायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये एक कप तांदूळ मी धुवून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. तांदूळ टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये व्यवस्थित तांदूळ परतवला की सगळीकडे मसाला व्यवस्थित लागला जातो. तर अशा पद्धतीने तांदूळ व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता इथं मी एक वाटी तांदूळ घेतला होता. आता एक वाटी तांदळासाठी इथं मी दोन वाटी पाणी वापरणार आहे. एवढं पाणी वापरल्यानंतर हा तांदूळ एकदम सुटसुटीत बनला जातो. म्हणजे जो आपण पुलाव बनवणार आहोत तो एकदम मोकळा मोकळा होणार आहे. जर तुम्हाला जास्त मोकळा नाही पण मऊ भात पाहिजे असेल तर तुम्ही इथं अडीच वाटी पाणी ओतायचं आहे. इथं मी दोन वाटी पाणी ओतलं आहे. पाणी ओतल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित थोडं हलवून घ्यायचं आहे आणि झाकण लावून मीडियम गॅसवरती कुकरला तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर कुकरला आता तीन शिट्ट्या दिलेल्या आहेत. गॅस आता बंद करायचा आहे आणि कुकरची वाफ गेल्यानंतर आपल्याला झाकण खोलायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय तुरीच्या शेंगाचा एकदम मस्त असा स्वादिष्ट आणि चवीला एकदम अप्रतिम लागणारा पुलाव बनून तयार झालेला आहे. अगदी बघता क्षणी खाऊ वाटेल असा हा पुलाव झालेला आहे. अगदी सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. तुम्ही बघू शकताय किती छान झालेला आहे. तर माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, तुम्हाला आवडला ना हा तुरीच्या शेंगाचा पुलाव? तुम्ही नक्की बनवून बघा. तर हा बनवून झाला तुरीच्या शेंगाचा पुलाव. साधी रेसिपी पण घरची ऊब, आपलेपणा आणि त्याचबरोबर खूप अशा आठवणी. कारण ज्यावेळी आम्ही लहान होतो ना त्यावेळी ह्या तुरीच्या शेंगाचा पुलाव खूप बनवला जायचा. आम्ही तर ह्याला मसाले भातच बोलायचो. तर तुम्ही तुमच्या लहानपणी असा भात खाल्ला आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Like करा आणि त्याचबरोबर एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका आणि रेसिपी फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.